तुम्हाला सर्व हे आता डिटेलमध्ये सांगतो, तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा व्यवसाय आपला स्क्रबर पॅकिंगचा व्यवसाय आहे, जेणेकरून हा सर्वांच्या घरी लागणारा आणि प्रत्येक आठवड्याला प्रत्येक घराचं स्क्रबर हे लागतंच. ह्याच्या अगोदर लोक नारळाच्या केसराने वगैरे भांडे घासत होते, ते दिवस गेले. खेडेगावाने देखील आता स्क्रबर चालतं. हा बिझनेस एक तुमचा तीस हजारापासून पन्नास हजारापर्यंत हा चालू होणारा एक बिझनेस आहे. ह्याच्यातून तुम्हाला महिन्याकाठी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये नेट मिळून जातात. हे बघा, हेच आपण वाट्या भरलेल्या आहेत. ह्या वाट्या आता आपण ह्या मशीनमध्ये ठेवायच्या आहेत. या मशीनमध्ये ठेवून घेतल्या आपण वाट्या. त्याच्यानंतर हे कार्ड आहे आपल्याकडं, स्क्रबरचे कार्ड प्रत्येकाला थोडीफार चॉईस आम्ही देत असतो. आता हे कार्ड हे असं ह्याच्यात टाकून द्यायचं. हे तर लॉक लावलेले आहेत मशीनच्या डायला, इथं लॉक केलेले आहेत. ह्या लॉकमध्ये हे कार्ड अडकून द्यायचं, जेणेकरून आपलं स्क्रबर इकडं तिकडं सरकणार नाहीये. एवढी हे करायचं. आता हे मशीन आपण दाबून देऊ. दाबून दिले, लॉक करून सोडून द्यायचे. जोपर्यंत तिचं बजर वाजत नाही तोपर्यंत असं होत नाही. आता बजर वाजले, आपलं कार्ड तीन से चार सेकंदात तयार झालेलं आहे. हे तो आपलं कार्ड आहे. चार फक्त चार सेकंदात कार्ड तयार झालंय.
एका कार्ड मागे किती प्रॉफिट होतं सर?
एका कार्डापाठीमागं तुम्हाला वीस रुपये प्रॉफिट आरामशीर मिळून जातो.
प्रेक्षकांनो, तीस सेकंदात वीस रुपये तुम्ही कमवू शकता. जर तुम्हाला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.